शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं यासह विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या धरणे आंदोलनस्थळी शिरोळ नगरपरिषद प्रशासन व आंदोलन आंदोलकांच्या मंगळवारी दोन बैठका संपन्न झाल्या. या बैठकीत कोणताच ठोस निर्णय झाला नसल्यामुळे सदरची बैठक निष्फळ ठरली आहे. आंदोलकांच्या मागण्याबाबत जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत सदरचं आंदोलन तीव्र स्वरूपात केलं जाईल, असा इशारा युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी प्रशासनाला दिला आहे. शिरोळ शहरातील नागरिकांना वेळेत आणि नियमित शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, अपूर्ण असलेली अमृत पाणी योजना तत्काळ पूर्ण व्हावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिरोळच्या शिवाजी चौकात मंगळवारपासून पुन्हा धरणे आंदोलन सुरू झालं आहे. आंदोलनस्थळी नगरपरिषदेचे प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे, बांधकाम अभियंता श्रीधर डुबुले, कर निरीक्षक चंद्रकांत पाटील, अविनाश नाईक, कार्यालयीन निरीक्षक संदीप चुडमुंगे यांच्या शिष्टमंडळानं दोनदा आंदोलकांची भेट घेतली. या भेटीत आंदोलकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा झाली. आंदोलकांच्या मागण्यांवर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे चर्चा करण्यात आली, पण सदरची बैठक निष्फळ ठरली. यामुळे शहरातील नागरिक प्रश्नांसाठी आणि जनतेला शुद्ध व मुबलक पाणी मिळावं, अपूर्ण पाणी योजना पूर्ण व्हावी याकरिता ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत सदरचं आंदोलन येणाऱ्या काळात तीव्र करण्यात येईल, असा इशारा युवा नेते पृथ्वीराज सिंग यादव यांनी या बैठकीदरम्यान नगर परिषद प्रशासनाला दिला आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्तेकर, विजय अर्गे, आनंदराव माने देशमुख, आप्पासाहेब गावडे, रावसाहेब माने, कृष्णा भाट, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला शिरोळकर नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळतोय. तसेच शिरोळ तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, विविध गावचे सरपंच, लोकप्रतिनिधी यांनीही आंदोलनस्थळी भेट देऊन शिरोळकरांच्या मागणीला पाठिंबा दर्शवलाय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.